हॅलो, तर आज मी विहानसाठी बनवला होता बीटरूट पराठा. तर बीटरूट का द्यायचे, त्याचं त्याचं कारण आहे बीटरूटमध्ये आपल्याला मिळते व्हिटॅमिन के, ई, ए हे सगळे, व्हिटॅमिन सी हे सगळे गुणधर्म त्यामध्ये असतात. ब्लड नियंत्रण करतं, त्याचसोबत तुमच्या म बाळाला अगदी कॅल्शियम मिळतं, अजून झिंक भर म्हणजे भरपूर भरपूर <laughs> त्याचे फायदे एवढे आहेत. त्यासाठी आपल्याला recipe बघायची आहे. इथे मी एक स्वच्छ बीटरूट धुवून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये दो दोन पाकळ्या लसणाच्या, एक छोटंसं अद्रक आणि एक छोटंसं आपल्याला पनीरचा तुकडा घालायचा आहे. पनीरचा तुकडा यासाठी घालायचा आहे की त्यामुळे आपला पराठा जो आहे तो आणखी सॉफ्ट होईल. आणि इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आपली जी ग्रेव्ही बनवली होती ती ॲड करायची आहे. त्याचसोबत आपल्याला त्यामध्ये थोडंसं जिरा पावडर आणि ओवा कुस्करून घेतलेला आहे, जेणेकरून त्याचा स्मेल अगदी मस्त येईल. आणि छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आपलं रेग्युलर चपातीचं पीठ मळायचं तसंच सेम मळायचं आहे आणि त्याला दहा मिनटं मी रेस्टसाठी ठेवलेलं होतं. त्यानंतर आपल्याला इथे पनीरचं स्टफिंग बनवून घ्यायचं आहे. इथे मी एक पनीरचा तुकडा घेतला आहे, त्यानंतर तो किसून घेतला आहे बारीक छान असा. त्यानंतर मी इथे बटरचा तुकडा घेतलेला आहे. तुम्ही सेम चीज पण ॲड करू शकता, पण माझ्याकडे आत्ता चीज अवेलेबल नव्हतं, सो मी बटर ॲड केलेलं आहे. बटरमध्ये ऑलरेडी नमक जास्त असतं, त्यामुळे याच्यामध्ये थोडंसं किंचित नमक ॲड करायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर मी इथे थोडंसं आपलं काळी मिरी पावडर ॲड केली होती. थोडंसं तुम्ही मिरची अशी बारीक कट करून पण टाकू शकता, पण आमचं विहान काय अजून खात नाही, सो मी स्किप करते. त्यानंतर असं आपल्याला एक छोटी लाटी लाटून घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला हे जे पनीरचं स्टफिंग बनवलेलं आहे ते त्यामध्ये मिक्स करायचं आहे. एकदम छान असं ट्रायंगल किंवा कुठल्याही शेपचं तुम्ही पराठा बनवू शकता. आणि मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला न्यू अपडेट, न्यू व्हिडिओ आणि बाळासाठी सगळ्या प्रकारचे इन्फॉर्मेशन मिळतील. आणि छान असं मी स्क्वेअरचा पराठा लाटून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथे पॅनमध्ये दोन्हीही बाजूनी छान असं शेकवून घेतलेलं आहे. तुम्ही त्याला तूप किंवा बटर किंवा तेल कुठल्याही प्रकारचं लावू शकता, काहीही, पण मी इथे गावरान तूप लावते, कारण लहान मुलांना तर सगळ्यात बेटर गावरान तूपच असतं. तर मी इथे छान असं दोन्हीही बाजूनी छान असं भाजून घेतलेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ सहसा बाळाच्या रिलेटेड रेसिपीज असतात, सो तुम्हालाही खूप फायद्याचे आहे. Bye bye.